ये लवकर.
योगिता रोडवर कामाला लागली की काय?
पैसे संपलं, पैसे.
पैसे संपलं. ए वड वड, ए वडा. आय गाडी अडकली, वडा. चारी बाजून गाडी पंचायत झाली, तिकडून बी इकडून बी. खोऱ्या असं एवढं पसार केलं तर आहे का? अ द्या हिच्याकडे द्या. हा होऊन जाऊ द्या. आई ग.
काय तर मध्ये सगळा खेळ करून ठेवलाय तर. आम्हाला सांगता तुम्ही गावातली माणसं तुम्ही. मग काय तर.
हा होऊन जाऊ द्या. खुशा शिवण्या, हे मधलं मधलं आहे. ए इथलं मधलं वड मधलं.
तुळशीतल्या माणसाने कामं लावली ते आम्हाला.
मग वास्तुक शांतीचं खाऊन फुकट असतंय बाई तेव्हा.
कोण बाबा जाते का?
ए ही ही काढ, ही दगड, ही बदला दगड काढ मधला.
हे लय मोठा आहे
हा ना काढ काढ ते. अ खो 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 अ खो खो की अ की पडलं आहे का इकडं? का रे बाबा, घेतली भेटली काय सकाळ सकाळ?
जाऊ द्या, जाऊ द्या.
जाऊ दे.
तुमच्या साऱ्याने काय काम केलं नाही.
आमच्या हाताने काम केलं आम्ही.
साऱ्या घ्या.
ए ताडे, एक काम कर, इथं कामाला राहा की.
अगं, तुला काय वाटतं का काय? ए, चला बसा.
ए चला चला
दम भरलाय का?
चला बसा.
नको माझा काढू.
काय माझं काढू नको?
नको, फोटोच काढू नको तू उगाच.
बिनकामाचं इथं स्टँडवर आणून सोडलं, इथं चार चार गाड्या घरी असताना.
होय, मग काय फरक पडतो एका दिवशी एसटीनं गेलं म्हणून?
हा माझी बहीण म्हणत होती चल माया संग, चल माया संग.
हां, मग जायचं ना तू. मग मी कुठं म्हणलं काय तुला? हा, माझी मी एकटाला असतो एसटीनं. जा आता, आता जा. घे बोलून बहिणीला तुझ्या, लय मायाची बहीण आहे तुझ्या.
आता पोचली ती मळवलीला.
हां, मळवलीला पुचल्या बरोबर. ये म्हणा हेलिकॉप्टर त्याच्यापाशी ना.
तिथे एकतर ती ढिगारा इकडं इकडं साफ करून करून हात दुखायला लागलं.
हां हां, मला सांगितले सगळ्यांनी, तिनं काहीच केलं नाही, मी एकट्यानेच केलं म्हणून.
मी म्हणतच नाही मी काय केलंय म्हणून.
आणि मग
इथं इथं उगं मुडलीमच्या स्टँडवर बसवलंय बिनकामाचं. आता कधी यायची?
मुडलिम मुडलिम स्टँड आहे काय?
कोणाचं स्टँड आहे मग हे?
ST stand आहे.
कोणाचं का असं नाही, स्टँड असलं तरी कसलं जरी असलं तरी.
तुझे माझ्या माझ्यानं म्हणलं चला आज एसटीने येऊया, प्रवास करूया.
बघा
गाडीचं काय असतं, रोज गाडीत हिंडतोच की आपण.
गाडीत कोण हिंड ते बघतंय का आपल्याला?
आणि डोकं दुखायला लागलंय, त्याचं काय करायचं?
काय नाही, कशा डोकं दुखतंय?
एवढं मोठं डोकं दुखायला लागलंय. तर वास्तू शांतीचा व्हिडिओ काढला नाही, काय नाही. वास्तू शांतीला जाऊन आलो बहिणीच्या इकडं. निम्यात कसा
छान वाटलं, मस्त जेवण केलं आणि चाललोय घरी, आहे का नाही?
हा.
माझं काय करायचं?
नाही, तुम्हाला घरी गेल्यावर बघते, आता नाही बघत.
नाही नाही,
व्हिडिओ मध्ये काय सुद्धा म्हणत नाही त्यांना मी. काय शांतीला धरून बसते आपलं निवांत.
काय
आली एसटी तर एसटी जाणार आहे, नसलं तर आपलं चालत चालत जाणार.
शांतीला धर, चालत जाणार. हा, तसंच कर, चालत चालतच आपलं तू
तसंच करणार. आणि तुम्हाला घरी गेल्यावर हा
बघ, नीट बघ. हा
चला मैत्रिणीनं, जाती बाई घरी. लय वैताग द्यायला लागले ती आम्हाला, उगाच बिनकामाच इथं आणून ठेवलंय.
हा हा,
हाय का सगळं रिकाम हाय का? हो का,
येते एसटी आताच गेली एसटी.
सगळं रिकाम आहे, काही सुद्धा नाही ठेवलंय.
एसटी येते या मोहोळवरूनच एसटी येते ह्याच्या गावाकडूनच.
चांगलं आहे. चला मग,
गौरीचा फोन आला बघ.
व्हिडिओ कॉल आलाय आणखी.
<laughs>
चला मग, टाटा, बाय बाय.